नमस्कार, आम्ही आहोत केरळमधल्या इडुक्की जिल्ह्यामध्ये, जिथे हायरेंज एरिया आहे हा, हिली एरिया, आणि तिथे इलायचीचं पीक घेतलं जातं. फक्त ह्या एवढ्या जिल्ह्यातच इलायचीचं पीक घेतलं जातं. तर आम्ही आहोत इलायचीच्या शेतात. तर इथे तुम्हाला दिसतंय का हे रोप? आणि ही वेलची इलायची अशी पिकते, इथे पीक <laughs> येते त्याच्या मुळाशी, आणि ही मोठी झाल्यानंतर ही काढली जाते आणि मग मशीनमध्ये सुकवली जाते. तर तुम्ही इथे बघू शकता, प्रत्येक याच्या रोपाच्या मागे, रोपाच्या खाली तळाशी, मुळाशी, तळाशी नाही सॉरी, मुळाशी इलायची आहे. आणि इथून इथून दाखवा. हां, आणि हां, 4 ते 5 वर्ष हे एक रोप राहतं. त्याचं वय आहे 4 ते 5 वर्ष. आणि हा इलायची व्यापारी किंवा जे शेतकरी आहेत त्यांचं उत्पन्न इतकं आहे की ह्या भागामध्ये अत्यंत भव्य, अत्यंत भव्य आणि मोठे मोठे बंगले त्यांचे तुम्हाला दिसतील. इथे हायवे लगत आहे आणि हे रस्ते पण इतके सुंदर आहे, ग्रीनरी, हिरवळ सगळीकडे. आणि हे तुम्ही दिसताय ना तुम्हाला, अगदी दाट दाट वाढलेले इलायचीची रोपं आहेत. अगदी त्यांच्या घरासमोरही तुम्हाला वेलचीची रोपं दिसतील, कारण ती ह्या इथल्या मातीत आणि वातावरणात कुठेही उगवतात, सहज उगवतात. अशी ही इलायचीची रोपं आहेत. तर आपण इथे बघू शकता हे हे आणि जितकं मध्ये आपण येऊ आणखी अशा पद्धतीने इथे पूर्ण इलायचीची रोपं आपल्याला दिसतील, ज्याला आपण मराठीमध्ये वेलची असं म्हणतो. तर ही आहे ती विलायचीची शेती. आणि 1 किलो वेलची जवळजवळ 3000 रुपये एवढा दर आहे त्याला. म्हणून इथली ही सगळी मंडळी ही शेती करतात आणि वेलचीचा व्यापार करतात, ती गर्भश्रीमंत अशी आहे. Thank you.